Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल मंचुरियन ग्रेव्ही. अगदी सोप्या पद्धतीने तर बनवणारच आहोत, पण ऐन वेळेस काय होतं, एखाद वेळेस घरात मैदा नसतो किंवा कॉर्नफ्लॉवर नसतो, मग अशा वेळेस कसे झटपट तयार होणार ही सर्व टीप आणि ट्रिक्स आपण पाहणार आहोत. चवसुद्धा अगदी रेस्टॉरंटसारखीच. सुरुवात करूया. तर मंचुरियन ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा असा कोबी घेतलेला आहे. कोबी वीस रुपयाचाच आहे, पण भरपूर असे मंचुरियन तयार होतील. तर कोबीची जी वरची साल आहे ती आपण ही काढून टाकूयात. थोडीशी कडक आणि मळकट अशी जी ही साल आहे वरची जी खराब थोडीशी काळपट असते ती सर्व काढून घेतली. त्यानंतर कोबी धुवून घेतला, यातील सर्व पाणी निथळून घेतला आणि कॉटनच्या कपड्याने चांगला पुसून कोरडा करून घेतला. आता कोबी थोडासा मोठा आहे म्हणून हा असा अर्ध्या भागात किंवा तीन ते चार फोडींमध्ये चिरून घेऊयात, म्हणजे पटकन असा हा किसला जाईल. तर इथे अर्ध्यापेक्षा मी एक कमी भाग ठेवला, म्हणजे दोन भागातच केले, पण तीन ते चार भागात करून मग थोडा करून मी किसून घेणार आहे. आता हा अर्ध्याला पण कमी भाग आहे, एक लहानच भाग घेतला सुरुवातीला आणि तो किसणीने असा किसून घेऊयात. तर या पद्धतीने इथे मी सर्व हा कोबी असा किसून घेते. तुम्ही हवं तर मिक्सरलाही फिरवून घेऊ शकतात बारीक तुकडे करून, पण त्याने खूप पाणी पाणी होतं किंवा जास्तच बारीक होऊन जातं. आता सर्वच कोबी या पद्धतीने इथे मी हा किसून घेतला. तर जास्त जाडही नाही आणि बारीकही नाही, एकसारखा हा कोबी आपला इथे किसून झाला आहे. हे पहा, मिक्सरला फिरवल्यामुळे काय होतं की खूपच जास्त बारीक होऊन जातो. त्यानंतर मी यात एक लहान आकाराचं गाजर आणि एक शिमला मिरची घालणार आहे. तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तरीही चालेल. गाजरसुद्धा असं मी किसणीने किसून घेतली आहे आणि मिरचीसुद्धा किसणीनेच किसून घेतली. एक लहान आकाराचं गाजर आणि एक शिमला मिरची असे कोबीमध्येच किसून घेतले. नसेल आवडत, नाही घातलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर आता इथे आपण कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर चिरून घेऊयात. लसणाचे असे बारीक काप करून घेते. आले लसूण पेस्ट घेण्याऐवजी असे मंचुरियनमध्ये लसणाचे बारीक काप छान लागतात. आपण रेस्टॉरंटसारखेच बनवणार आहोत म्हणून अगदी बारीक असा लसूण इथे कट करून घेतला. शक्य होईल तेवढा बारीक लसूण चिरायचा. त्यानंतर इथे मी दोन लहान आकाराचे कांदे घेतले आहेत. एक कांदा असा उभा बारीक पातळ असा चिरून घेणार आहे.
असा लच्छेदार असा कांदा चिरून घेतला. हे पहा, या पद्धतीने सर्व पाकळ्या मोकळ्या होतील असा एक कांदा लच्छेदार चिरून घेतला आणि एक कांदा असा हा बारीक चिरून घेतला. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण इंच आल्याचे असे बारीक काप करून घेतले आणि दहा ते बारा लसण पाकळ्याही असे बारीक असा शक्य होईल तेवढा बारीक चिरून घेतला. मुठभर कोथिंबीरही बारीक चिरलेली. त्यानंतर आपण जे गाजर शिमला मिरची किसून घेतलं होतं त्यात थोडंसं मीठ घातलं आणि मीठ घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात, म्हणजे यातील सर्व पाणी निघून जाईल. अगदी अर्धा ते पाव चमचा एवढंच मीठ घातलं आणि चांगलं हे पाणी निथळून कडक असा हा पिळून घेऊयात. हे पहा, आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, तर हे पाणी आपल्याला नंतर स्लरी बनवण्यासाठी लागेलच. तर शक्य होईल तेवढा कडक असा हा पिळून घ्यायचा. इथे गाजर शिमला मिरची नसेल आवडत, नाही घातलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता सर्व कोबी कडक असा पिळून एका मोठ्या ताटात टाकला. कोबी हातानेच असा मोकळा करून घेतला. असा कोबी पिळून घेतला तर आकारही चांगला देता येतो. सर्व कोबी मी एका वाटीने मोजून घेतला. तीन वाटी एवढा हा चिरलेला कोबी आहे. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. अर्धा चमचा मिरेपूड, त्याचबरोबर एक चमचा एवढे लाल काश्मीरी मिरची पावडर, सोबतच एक पाव चमचा एवढे मीठ घालूयात. आपण कोबी चिरतानाही पिळून घेण्यासाठी मीठ वापरले होते. सोया सॉसमध्येही मीठ असते म्हणून अगदी थोडंसं मीठ घालून घेतले. नऊ ते दहा लसण पाकळ्यांचे बारीक काप केलेले, आले असे बारीक किसून घेतलेले, एक चमचा एवढे सोया सॉस घालूयात आणि एक चमचा एवढे चिली सॉस. त्यानंतर आता यात घालूया एक पाव वाटी एवढे कॉर्नफ्लॉवर किंवा तीन ते चार चमचा एवढे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी एवढा मैदा. मैदा हवा तर आपण लागेल तसा अजून घालूयात, पण अर्धी वाटी मैदा पुरेसा होईल. पाव वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मैदा आणि तीन वाटी एवढा हा कोबी होता. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. अजिबात कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कणकेच्या गोळ्यासारखं गोळा करून घेऊयात. ऐनवेळेस जर मैदा नसेल तर इथे गव्हाचं पीठही वापरू शकतो आणि त्याचबरोबर जर कॉर्नफ्लॉवर मक्याचं पीठ नसेल तर इथे तुम्ही एक वाटी पोहे मिक्सरला फिरवून बारीक अशी पावडर करून घेऊ शकता. तुम्ही म्हणत असाल पोहे आणि मक्याचं पीठ का हवं, तर यांनी काय होतं की मस्त असे कुरकुरीत मंचुरियन होतात. शिवाय कोबीमध्ये जर जास्तीचं पाणी असेल तेही हे पोह्यांचं पीठ किंवा मक्याचं पीठ शोषून घेतं. म्हणून ऐनवेळेस कॉर्नफ्लॉवर नसेल, मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही इथे एक वाटी पोहे थोडेसे तव्यावर गरम करून मिक्सरला बारीक अशी पावडर करून यात मिक्स करू शकता. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण इथे बॉलसारखे असे गोलाकार हे गोळे करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा याचा आकार देता येतो, कारण आपण कोबीतलं सर्व पाणी असं निपळून घेतलं आहे.
तर इथे याच पद्धतीने मी असे हे गोल मस्त बॉल बनवून घेतले. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे बॉल बनवून घेऊ शकता. तर सर्व असे गोलाकार गोळे करून घेतल्यानंतर मी आधीच कढईत तेल गरम करून घेतले होते. तेल जास्त कडकडीत गरम करायचे नाही आहे, तर मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालं की हे सर्व बॉल एक एक करून सोडून घेऊयात. आणि एक मिनटं अजिबात हात लावायचा नाही. एक मिनटानंतरच हे थोडेसे हलवून घ्यायचे आणि अगदी अलगद हाताने झारणीने हे असे उलट करूयात. हे पहा, या पद्धतीने हलक्या हाताने हे सर्व मंचुरियन असे उलट करून घ्यायचे आणि थोडासा आकार आला की मग नंतर एकसारखे हे तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा याला रंग आला आहे. हे पहा, खूप छान असे हे बॉल तळले गेले आहेत. आता एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि सर्व तेल असे निथळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता किती सुरेख असा रंग आला आहे. आपण यात कुठलाही फूड कलर वापरला नाही तरीसुद्धा मस्त असा रंग आला आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलरही थोडासा टाकू शकता, पण मी अजिबात कुठेच कलर वापरला नाही तरीसुद्धा मस्त असा याला रंग आला आहे आणि कुरकुरीत असे हे मंचुरियन तळले गेले आहेत. याच पद्धतीने दुसरीही बॅच आपण तळून घेऊयात. तेल जास्त कडकडीत गरम नको, मध्यम आचेवर मध्यम असे तेल गरम हवे आणि एक एक करून मग नंतर मंचुरियन असे सोडून घ्यायचे. पण गॅस अजिबात मंद आचेवर करायचा नाही, मध्यम ते मोठ्या आचेवरच हे मंचुरियन तळायचे, पण जास्त कडकडीत तेलात तळायचे नाही. तर सर्व मंचुरियन बॉल याच पद्धतीने तळून काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता सर्व मंचुरियनला रंगही फार सुरेख आला आहे आणि मस्त असे कुरकुरीत हे तळले गेले आहे. तर हे पहा, आतमध्येही मस्त असे भाजले गेले आहेत. खूप सुंदर असा रंग आला आहे आणि आतपर्यंत मस्त तळल्या गेले आहेत. आता यातील अर्ध तेल मी काढून घेतलं, अगदी दोनच चमचे तेल ठेवलं. पोहे खाण्याचे दोन ते अडीच चमचे एवढंच तेल आहे आणि तेल गरम कडकडीत असे गरम झाले की यात मी किसून घेतलेले आले, त्यानंतर एक नऊ ते दहा लसण पाकळ्यांचे बारीक काप, दोन ते तीन हिरवी मिरची बारीक कट केलेली, एक लहान आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला आणि एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घेतली. गॅस कुठेही इथे लो आचेवर करायचा नाही, मोठ्या आचेवरच क्रंची अशा या भाज्या राहिल्या पाहिजे, जास्त शिजवायच्या नाही. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा एवढी काळी मिरी पूड, एक चमचा एवढी काश्मीरी मिरची पावडर, अगदी पाव चमचा एवढे मीठ, आपण आधीही मीठ वापरले म्हणून थोडंसंच मीठ घालायचे. त्यानंतर इथे एक चमचा एवढे टोमॅटो केचप आणि एक चमचा एवढा रेड चिली सॉस, त्याचबरोबर अर्धा ते एक चमचा एवढे विनेगर आणि अर्धा ते एक चमचा एवढे सोया सॉस. आता हे सर्व एकसारखं हे मिक्स करून घेऊयात.
अजूनही कुठेही गॅस लो आचेवर करायचा नाही, तर हे सर्व प्रोसेस, ही सर्व पद्धत मोठ्या आचेवरच करायची आहे. आणि त्यानंतर आता यात घालूया जे आपण कोबीचं पाणी शिल्लक होतं त्यातलंच एक दोन तीन चमचे पाणी घेतलं आणि यात घातलं एक ते दीड चमचा एवढं मक्याचं पीठ. त्याची अशी स्लरी भरून मग यात ॲड करूयात आणि एकसारखं हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करताना सुद्धा अजिबात गॅस लो आचेवर नाही तर मोठ्याच आचेवर हवा. आणि मोठ्या आचेवर अजून मी थोडंसं यात पाणी घातलं. तुम्हाला थोडीशी अजून दाटसर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून यात पाणी घालू शकता, अर्धी ते एक वाटी एवढं. मी थोडंसं घट्टसरच ठेवणार आहे म्हणून मी अगदी दीड वाटी एवढं पाणी घातलं, दीड ते दोन वाटी एवढं, आणि चांगलं मिक्स करून घेतलं. मक्याचं पीठ आहे म्हणून मोठ्या आचेवरच हे चांगलं शिजवून घ्यायचं, एकसारखं मिक्स करायचं. यातच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा हे चांगलं एकसारखं मिक्स करायचं आणि मोठ्या आचेवरच आता यात घालूया आपण मंचुरियन. तळून घेतलेले मंचुरियन घातल्यानंतर यावरच घालूया अगदी थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात किंवा पातीचा कांदा आणि त्यानंतर जो आपण असा उभा पातळ बारीक चिरून घेतलेला कांदा होता लच्छेदार तो घालूयात. अलगद आणि हलक्या हाताने आता मिक्स करून घेऊयात आणि पटकन असा गॅस बंद करूयात. गरमागरम मंचुरियन ग्रेव्ही सर्व करूयात. तुम्हाला अजून थोडीशी यात पातळसर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून एखाद वाटी पाणी वाढवू शकता. मला अशी दाटसर रेस्टॉरंटसारखी ग्रेव्ही हवी होती. तर तयार आहेत आपले रेस्टॉरंटसारखे मंचुरियन. खायलासुद्धा तेवढेच टेस्टी असे लागतात. असेही खाल्ले तरी छानच लागतात किंवा फ्राईड राईससोबत सर्व करू शकतात, न्यूडल्ससोबत सर्व करू शकतात. फक्त जेव्हा आपण हे पीठ मिक्स करतो तेव्हा थोडंसं यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं. पोहे खाण्याचा अर्धा ते एक चमचा तेल टाकून मग हे बॉल बनवून घ्यायचे आणि ग्रेव्हीसाठी भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत, मोठ्या आचेवर क्रंचीस ठेवायच्या. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.